नमस्कार, गृहिणी टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला readymade hook look पट्टी ब्लाऊजवरती कशी लावायची हे दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पट्टी कशी लावायची ते. सर्वात पहिल्यांदा मी इथे ब्लाऊजचा फ्रंट भाग तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. वरती तुम्हाला जर गोट लावायचा असेल, गोट कशा पद्धतीने तुम्ही बंद करून घेता गळा तसा बंद करून घ्यायचा आहे. खालनं क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावरती हुक किंवा आय पट्टी ठेवून कट केलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही दोन्हीपैकी कुठलीही एक पट्टी इथे वापरू शकता. मी इथे आय पट्टी कट करून घेतली आहे आणि आता तीच पट्टी हुकाच्या पट्टीला लावून घेणार आणि त्याच मेजरमेंटमध्ये कट करणार, म्हणजे दोन्ही पट्ट्या एकसारख्या होतील, कमी जास्त होणार नाही. कमी जास्त झालं तर कदाचित आपली एखादं एक दोन हुक किंवा लूक वेस्ट होऊ शकतं, ते वेस्ट होऊ नये म्हणून अशा पद्धतीने कट करायची पट्टी इथे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे मी दोन्ही पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी हुकाची पट्टी तयार करून घेणार आहे. पण हुकाची पट्टी तयार करत असताना नेहमी लक्षात ठेवा, ती आपल्याला उजव्या साईडला लावायची आहे. मी इथे कापडाची पट्टी घेतली आहे, ती रुंदीला आहे 5 इंच आणि उंचीला जिथे आपण हुकाची पट्टी लावणार आहोत त्यापेक्षा 1 किंवा अर्धा इंच जास्त असायला हवी. हे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, फोल्ड करता यायला हवी. आता सेंटरमधून फोल्ड करायची आणि मध्ये कट करून घ्यायची आहे. आता कट केलेल्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून लॉंग स्टिच कच्ची टिप टाकून घ्यायची आहे. टीप टाकून घेतल्यानंतर ना मधल्या साईडने अशा प्रकारे पट्टी ओपन करायची आणि जे मार्जिन आहे ते अशा प्रकारे दोन्ही साईडला पसरवून मध्ये नखाने प्रेस करून घ्या आणि दोन्ही साईडला कापड थोडं थोडंसं प्रेस करून मध्ये गॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधने आपल्याला हुक बाहेर काढता येईल. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहिलं हुक लावायला थोडासा त्रास होतो, वरचं हुक एकदा लागलं की बाकीचे खालचे थोडंसं प्रेस केलं तरीही मनाने बाहेर निघतात. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही साईडने तुम्हाला बरोबर मधोमध प्रेस करायचं आहे हुकावरती आणि हुक आपलं बाहेर येईल. कच्च्या टिपमुळे जो काही गॅप झालेला आहे त्यामधून आपल्याला अशा प्रकारे हुक बाहेर काढायचं आहे.
हुकाची जी ओपन साईड आहे, म्हणजे ज्या साईडने आपण लूपमध्ये अडकवणार आहोत त्या बाजूने पट्टी अशा प्रकारे फोल्ड करायची. हुकाच्या बंद बाजूने टीप टाकून घ्यायची आहे. अगदी तुम्ही हुकाच्या, तुमची मशीन जर फुल शटलची किंवा मोठी असेल तर तुम्ही अगदी हुकाच्या बरोबर कडेने टीप टाकून घ्या, जेणेकरून पट्टी लावताना ती फिनिशिंगमध्ये बसेल. तुम्ही इथे पाहू शकता वरच्या बाजूने माझी टीप थोडीशी तिरकी झाली आहे. मला भीती वाटत होती की सुई तुटेल, म्हणून मी थोडीशी लांबूनच टीप टाकलेली आहे आणि एक्स्ट्राचं राहिलेलं कापड कट करून घेतलं आहे. आता ब्लाऊजच्या ज्या पार्टवरती हुकाची पट्टी लावायची आहे तो पार्ट घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, हुकाची पट्टी लावताना नेहमी उजव्या साईडचा जो फ्रंटचा पार्ट आहे तोच घ्यायचा आहे. डाव्या साईडला चुकून जर लागली गेली तर ती उलटी होईल, उलट्या हातावरती हुक लावता येणार नाही आणि पूर्ण उसवणंही शक्य नाही होत. आता ज्या पार्टवर लावायची आहे त्यावरती अशा प्रकारे पट्टी उलटी ठेवायची आहे. जी बंद बाजू आहे ती आतल्या साईडला आणि ज्या साईडला आपण टीप टाकलेली आहे ती बाजू बाहेरच्या साईडला ठेवून इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. वरच्या बाजूने अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे पलटी एक्स्ट्राची जी राहिलेली आहे ती, आणि आता इथे टीप टाकायची आहे. तुमची मशीन जर चांगली असेल तर तुम्ही अजून आतल्या साईडला अगदी हुकाच्या जवळ टीप टाका. मी इथे सिंगल दाबचा वापर केला असला तरीसुद्धा मला थोडीशी भीतीच वाटत होती, म्हणून मी थोडी लांबूनच टीप टाकते नेहमी. तर इथे तुम्ही पाहू शकता वरून आणि खालून दोन्ही साईडने फोल्ड करून इथे फिनिशिंगमध्ये पट्टी लावून घेतलेली आहे. आणि आता तिला अशा प्रकारे पलटवल्यानंतर ना इथे दाब स्टिच टाकून घ्या. इथे मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे, परंतु दाब स्टिच टाकतानाही अगदी हळूहळू आणि थांबत थांबत टाकायचे आहे, नाहीतर थोडे जरी इकडे तिकडे झालं आणि जोरात मशीन पटकन पुढे गेली आणि हुकावरती सुई पडली तर तुमची सुई तुटू शकते.
आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, अशा प्रकारे आतल्या साईडला फोल्ड करून आतूनही तुम्हाला टीप टाकून घ्यायची आहे. इथे तुम्ही हवी असेल तर टीप टाका, नसेल तर तुम्ही हाताने हात shilai केली तरीही चालते. हात shilai केल्याने छान फिनिशिंग येते. मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्या पुढच्या भागाला हुकाची पट्टी join झालेली आहे. आता आपण लुकाची पट्टी लावून घेऊयात. तुम्ही पाहू शकता हा उजव्या साईडचाच पार्ट आहे. उजव्या साईडच्या पार्टलाच हुकाची पट्टी नेहमी लावायची असते, ती वरून आतल्या बाजूला लावायची असते. तुम्ही पाहू शकता दोन्ही पट्टीचे लावण्याचे प्रकार वेगळे आहेत, वेगवेगळ्या प्रकारे दोन्ही पट्ट्या लावाव्या लागतात. ही पट्टी वरून आतल्या बाजूला लावायची असते आणि लुकाची पट्टी आतल्या बाजूने वरती काढायची असते, हे नेहमी लक्षात ठेवा. आता आपल्याला डाव्या साईडला ही लुकाची पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी अगोदर आपण हुकामध्ये लूप अडकवून घ्यायची अशा प्रकारे आणि कमी जास्त जे काही असेल ते कट करून घ्यायचं आहे. लूपची पट्टी तयार करून घेण्यासाठी मी इथे 5.5 इंच रुंदी आणि उंचीला ज्या पार्टला आपल्याला पट्टी लावायची आहे त्यापेक्षा वरच्या आणि खालच्या बाजूला 1 इंच किंवा अर्धा अर्धा इंच इतका सोडून द्यायचा आहे. आपल्याला जास्तीची पट्टी घ्यायची. सेंटरमध्ये फोल्ड करून तिला मधून कट करून घेतलेली आहे आणि कट केल्यानंतर लॉंग स्टिच जशी आपण हुकाची पट्टी तयार करताना टाकली होती तशीच यालाही टाकून हाताने अशा प्रकारे प्रेस करून मध्ये गॅप करून घेतला आहे आणि त्या गॅपमध्ये लूप बाहेर काढायचे आहेत. पहिला लूप काढताना थोडासा त्रास होतो, नंतर ना इझी प्रेस केलं की ते लूप मधल्या गॅपमधून बाहेर येतात. तुम्ही पाहू शकताय, अगदी हलकंच प्रेस करावं लागतं, जास्तही नाही. आणि आपण इथे सर्व लूप बाहेर काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता. टोकदार वस्तूने किंवा मग तुमच्याकडे सुई असेल सुईने अशा प्रकारे लूप बाहेर ओढून घ्यायचे आहेत. आता ज्या साईडला लूप आहे त्याच्या उलट्या साईडने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकत असताना लक्ष देऊन व्यवस्थित टाका, नाहीतर सुई मोडण्याची इथेही शक्यता असू शकते. टोकदार वस्तू घेऊन अशा प्रकारे लूप थोडंसं त्या टोकदार सुईने किंवा तुमच्याकडे जे काही असेल त्याने ओढून धरा आणि त्यानंतर ना टीप टाका, ज्यामुळे ते आतमध्ये जाणार नाही आणि बाहेर येईल. टीप टाकल्यानंतर एकदा कापड वरची पट्टी जी आहे ती फिक्स झाली की मग ते लूप हलणार नाहीत.
अशा प्रकारे टीप टाकून आपल्याला लूपच्या पट्टीवर आपण घेतलेली पट्टी ही फिक्स करून घ्यायची आहे. हुक लावलेला पार्ट इथे बरोबर लुकाच्या समोर हुक येईल असं ठेवून इथे मार्क करून घ्यायचं आहे. बरोबर एवढीच पट्टी आपल्याला ठेवायची आहे दुसऱ्या पार्टवर लावण्यासाठी. लुपाची एवढी पट्टी आपल्याला तयार करायची आहे म्हणूनसाठी. आता हे इथे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल, नाहीतर माझ्याकडूनही चूक झाली होती व्हिडिओ करताना, म्हणून मी इथे पट्टी ही चेंज केली. ची डायरेक्शन ज्या साईडला आहे त्या साईडची पलटी अशा प्रकारे उलटी करून घ्यायची आहे आणि फोल्ड केल्यानंतर ना एक्स्ट्राची पट्टी मी इथे कट करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ज्या साईडला लूपची डायरेक्शन असेल त्या साईडने पट्टी फोल्ड करायची आहे वरच्या बाजूला. पाहू शकता मी कशा प्रकारे केली आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि ती उलटी केल्यानंतर ना इथे वरची पट्टी वरच्या बाजूला आणि खालची पट्टी खालच्या डायरेक्शनमध्ये फोल्ड करायची आणि इथे आपल्याला वरच्या आणि खालच्या अशा दोन साईडला टीप टाकायच्या आहेत. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची पट्टी लावताना चुकणार नाही. इथे मी दोनही साईडला टीप टाकून घेतली आणि अशा प्रकारे ती उलटवून घेतली. पाहू शकताय कशा प्रकारे उलटवली आहे. पट्टी फोल्ड करताना नेहमी लक्षात ठेवा, कारण इथे जर चूक झाली तर तुमची पट्टी जॉईन करताना चुकू शकते, पुन्हा सर्व तुम्हाला हे रिपीट करावं लागेल. अशा प्रकारे मी इथे फोल्ड करून कडेनेही ही बंद करून घेतलेला आहे टिप टाकून. आता आपली लूप पट्टी तयार झालेली आहे ब्लाऊजवरती लावण्यासाठी. आता ब्लाऊजला नेहमी डाव्या साईडला आपल्याला लूप लावायचे आहेत हे लक्षात ठेवा. इथे पाहू शकता तुम्ही, जिथे ब्लाऊजला आपल्याला लावायचं आहे तिथे अशा प्रकारे फोल्ड करून त्या खाली पट्टी ठेवायची आहे. लूपची जी डायरेक्शन आहे ती बाहेरच्या साईडला आलं पाहिजे, लक्षात ठेवा नेहमी. ही जर उलट्या साईडला डायरेक्शन लावलं तर हुक लावता येणार नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून इथे मी लूप पट्टी जॉईन करून घेतलेली आहे ब्लाऊजवर, तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपली ही हुक आणि look readymade hook look patti ब्लाऊजवरती लावून झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.